सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो करतोय राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश नंतर पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांशी या ठिकाणी बोलतो सविस्तर आज संध्याकाळी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे आणि आज कोल्हापुढील आपण सगळ्यांनी द्यावं हे निमंत्रण पहिल्यांदा आपल्याला देतो त्यासोबत मी आज बोलवायचं कारण एवढं आहे गेल्या अनेक दिवसापासून अहमच सोळा आणि आता एकवीस गावांचा पाण्याचा प्रश्न पेंडिंग होता त्या पाण्यासंदर्भात अनेक वेळा आंदोलनं झाली अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली आणि काही लोकांनी वेगळी प्रेम दाखवून पट प्रेम दाखवून या योजनेचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला दोन हजार तेरा चौदा साली या योजनेसंदर्भात काही उपोषण झालं होतं ते उपोषण झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आणि तत्कालीन राज्यपाल यांच्यासोबत आपण बैठक केली होती खास करून राज्यपाल मोदयांनी शिष्टमंडळाने आम्हाला सगळ्यांना वेळ दिला होता आणि तसं पत्रही आम्हाला दिलं त्यावेळी त्या उपोषण चर्चा करावी आणि हे उपोषण सोडून त्यांना राज्यसभा सोबत बैठक करावी हा आमचा संकल्प होता परंतु त्यावेळी राजकीय परिस्थिती अशी होती की तत्कालीन नेत्यांनी या पाणी योजनेच्या संदर्भात जयकुमार गोरेला से मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि मी पोचायच्या आत पाच मिनिटं उपोषण सोडून रिकामे झाले तेव्हापासून आज अखेर पाणी योजनेवर कधी त्यांनी एक शब्द काढला कर नाही कधी चर्चा केली नाही कधी काय चाललंय याचाही विचार केला नाही परंतु सातत्याने आमसह सोळा आणि आत्ताच्या एकवीस गावांना पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका मी मांडत पर होतो आणि त्या भूमिकेसाठी आपण प्रचंड प्रयत्न केले मेहनतही केली मला सांगायला आनंद होतो की पहिल्या टप्प्यामध्ये आमसह सोळा गावांना आणि आत्ताच्या एकवीस गावांना साधारण सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध झालं आणि ते पाणी उपलब्ध झाल्यानंतर या पाणी योजनेला मान्यता घेण्यासंदर्भात चाह प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे गेला आणि एस एल टी सीची मान्यता घेत असताना एमडब्ल्यू डब्ल्यू आर एची मान्यता घेत असताना ही योजना कंप्लीट नवीन आहे आणि या नवीन योजनेसाठी राज्यपालाची मान्यता घेतली पाहिजे अशा पद्धतीची तिरी काढून तो प्रस्ताव आला होता आणि तसा राज्यपालाकडं महाराष्ट्र सरकारकडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नात हा प्रस्ताव आम्ही राज्यपालाकडे पाठवला आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आम्ही सगळ्यात असू आम्ही सगळ्यांनी त्या प्रस्तावाचा फॉलोअप केला त्यावेळी आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते आणि जनसंपदा खात्याचे मंत्री होते आता मुख्यमंत्री झाल्यानंतर सरकार स्थापनेच्या वेळीसुद्धा आम्ही राज्यपालांच्या भेटीच्या वेळी राज्यपालांना त्या प्रस्तावाची आठवण करून दिली होती आणि मागच्या तीन चार दिवस दिवसापूर्वी राज्यपालांच्याकडून संबंधित औंधसह एकवीस गावांच्या पाणी योजनेला मान्यता मिळालेली आहे आणि आता नव्यानं ही योजना आता महाराष्ट्र सरकारच्या मान्यतेसाठी आलेली आहे या योजनेतला सगळ्यात अवघड आणि सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा होता तो राज्यपालांच्या मान्यतेचा त्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आम्हाला यश आलं आहे आणि अहूनसह एकवीस गावांच्या पाणी योजनेला आता राज्यपालांनी मान्यता दिलेली आहे आणि ही मान्यता मिळाल्यानंतर आता या गावाचा स्वतंत्र योजना आम्ही शासनाकडं सर्वे होऊन सगळ्या बाकीच्या तयारी आमची झालेली आहे आणि येणाऱ्या काही कालखंडामध्ये आठ तारखेला संबंधित योजनेसंदर्भात संबंधित खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांच्यासोबत आपण बैठक लावलेली आहे आणि अहूची पाणी योजना तातडीनं मार्गी लागली पाहिजे त्या योजनेला शासनाची मान्यता आता घ्यायला लागेल ही मान्यता ही कारवाई हवी तर एस कार्यक्रम पाणी पे चर्चा हा कार्यक्रम पाणी संघर्ष समितीने आयोजित केलेला होता आणि या पाणी संघर्ष समितीनं मला निमंत्रण दिलं की भाऊ लोकांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहेत लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा होत आहेत लोकांच्यामध्ये गैरसमज होत आहेत तेव्हा भाऊ आपण जर म्हणत असाल तर आम्ही एक पी, पी चर्चा पी चर्चा आम्ही आयोजित करतो आणि ती चर्चा आम्ही अहून या त्या भागातलं सगळ्यात मोठं गाव आहे त्या चौकामध्ये आम्ही ती चर्चा करतो आणि लोकांना निमंत्रित करतो लोकांना या संदर्भात काय प्रश्न असतील लोकांच्या काय अडचणी असतील लोकांना याच्या संदर्भात काय बोलायचं असेल तर त्या व्यासपीठावर खुली चर्चा व्हावी आणि त्यातून या योजनेच्या संदर्भातले जे समज गैरसमज आहेत ते दूर व्हावेत आणि योजनेची नेमकी सध्याची परिस्थिती काय ते समजावं त्यासाठी ते पाणी पे चर्चा झाली होती पाणी पे चर्चामध्ये जो जो प्रश्न लोकांनी विचारला त्या प्रश्नाला आम्ही उत्तर दिलं होतं आणि जे जे उत्तर दिलं त्या त्याप्रमाणे या योजनेचं काम आता पुढे चालू आहे आणि त्या त्या टप्प्यावर ते पाणी पाणी योजनेचं काम पुरं जाईल आणि मी जो शब्द दिला होता की तीन वर्षाच्या आत अहूनसह एकवीस गावांना पाणी योजना मंजूर होऊन प्रत्यक्षात काम होऊन पाणी पाण्याची योजना पूर्णत्वाकडे जाईल अशी परिस्थिती होईल त्याच्यामध्ये कुठलीही शंका घेण्यासारखी परिस्थिती राहिलेली कि नाही किंवा राहणार नाही त्यादृष्टीनं आम्ही प्रयत्न करू सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब काम करत आहेत आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून आदरणीय विखे पाटील साहेब काम करत आहेत आणि रा राज्याचा ग्रामीण विकास मंत्री म्हणून या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो आहे त्यामुळं आता कुठलाही प्रश्न राहणार नाही अहमशील योजना शंभर टक्के असं आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण